दक्षिण सोलापूर तालुक्याचे माजी आमदार दिलीपराव माने यांच्या वाढदिवसानिमित्त मंद्रुप माध्यमिक विद्यालय, जिल्हा परिषद शाळा व उर्दू शाळेत 1000 वह्यांचे वाटप पृथ्वीराज माने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच अनिता कोरे, श्रीकांत मेलगे पाटील, माजी सभापती गुरुसिद्ध मेत्रे, माजी कृषी सभापती अप्पाराव कोरे, निखिल देशपांडे, रमेश नवले, राम पवार, अलिउद्दीन पाटील, सचिन साठे, श्रीशैल माळी, मक्कू शेंडगे यांच्यासह आयोजक अनिल जाधव, सुनील जाधव आदी उपस्थित होते.
दक्षिण सोलापूरचे माजी आमदार मान्य दिलीपराव मानेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मंद्रुप येथे 1000 वह्याचं वाटप आयोजित करण्यात आलं होतं. अनिल जाधव, सुनील जाधव मित्र परिवारातर्फे मंद्रुप कन्या, मंद्रुप माध्यमिक प्रशाला, उर्दू हायस्कूल आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वही वाटप करण्यात आलं. या प्रसंगी माननीय पृथ्वीराज माने मालकाच्या शुभ हस्ते सदर हे वह्याचं वाटप केलं. यावेळेस निखिल देशपांडे मालक, मेलगे पाटील, रमेश नवले, सरपंच अनिताताई कोरे, दादा कोरे उपस्थित होते. सचिन साठे आणि राम पवार, गुरु म्हेत्रे हे सर्व ज्येष्ठ नेते मंडळी वेळात वेळात काढून आले, त्याबद्दल मी देतो. दिलीपराव माने साहेबांचं.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.